हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातले आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा वार आहे गुरुवार आणि आज आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे महालक्ष्मीचा. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारच्या देखील तुम्हाला खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, सर्व चांगल्या इच्छा दत्तगुरु महाराज पूर्ण करोत हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि आज आहे दत्त जयंती. तर आज माझं सगळं काम आवरलेलं आहे, फरशा वगैरे पुसून घेतलेले आहेत. शक्यतो मी गुरुवारची फरशी पुसत नाही, पण आज दत्त जयंती होती त्यामुळे मग सगळी साफसफाई केलेली आहे. आता उंबरठा पण राहिलेला आहे आणि देवपूजा करायची आहे, तर पूजा मांडणी वगैरे करायची आहे. तर आजच्या दिवशी मी काय काय करणार आहे तर बघा डेली रुटीन आजचं माझं. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि छान छान कमेंट करा. चला तर मग मी कालच केळी वगैरे आणून ठेवली होती, फुलं वगैरे आणून ठेवली होती. पूजेची तयारी सगळे आता करणार आहे. बाकीचं घरातलं काम थोडंसं बाकी आहे पण नंतर करणार आहे. पहिलं पूजा वगैरे करून घेते आणि पुन्हा परत एकदा तुम्हाला दत्त जयंतीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर चला आता पूजा वगैरे करून घेते.
तर या ठिकाणी मी पूजा मांडण्यासाठी दोन समया होत्या माझ्याकडे, त्या घासून घेतलेल्या आहेत आणि छान अशा. तर लगेच या ठिकाणी पूजेची मांडणी करून घेत आहे. तर त्यासाठी एक छोटंसं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे अगोदर या कोपऱ्यामध्ये. तर छान असे स्वच्छ जागा पुसून, पाट वगैरे पुसून घेतलेला आहे आणि आता त्यावर एक कपडा टाकणार आहे. तर मग या ठिकाणी लाल कपडाच मी टाकलेला आहे. पिवळा कपडा होता माझ्याकडे पण तो धुवून टाकलेला होता, त्याच्यामुळे थोडा खराब झाला होता धुतल्यामुळे, मग तो काही वाळला नाही अजून. तर मग हेच टाकलेलं आहे आता लाल कपडा याच्यावर. आणि आता थोडंसं तांदूळ टाकणार आहे त्यात. कुठल्याही पूजेच्या वेळेस अगोदर छोटेसे थोडेसे तांदूळ टाकायचे. तर थोडेसे तांदूळ टाकलेले आहेत आणि त्यात मस्त त्यावर हळदी कुंकू टाकून घेते आणि छान अशी पूजा मांडून घेते आणि पूर्ण तुम्हाला नंतर दाखवतेच. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने छान अशी रांगोळी पण काढलेली आहे आणि बघू शकता इथे छान अशी दत्त महाराजांची पूजा मांडलेली आहे. प्रदीप केळी ठेवलेली आहेत, इकडे थोडीशी खडीसाखर ठेवलेली आहे आणि गुरुचरित्राचा चौदावा अध्याय हे पुस्तकसुद्धा या ठिकाणी पूजलेलं आहे. अशा पद्धतीने छान अशी पूजा मांडून झालेली आहे. तर बघू शकता इथे पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते.
छान अशी आपली पूजा मांडून झालेली आहे. तर माझे हे संकल्पयुक्त गुरुवार आहेत आणि संकल्पयुक्त गुरुवारातला एक गुरुवार माझा दत्त जयंती दत्त जयंतीच्या दिवशी आला तर खूपच भाग्याचं झा झालेलं आहे. आजचा दिवस खूप नशीब भाग्याचा आहे. आणि पाहू शकता या ठिकाणी छान अशी मस्त देवपूजा झालेली आहे. तर माझे सध्या संकल्पयुक्त एकवीस गुरुवार चालू चालू आहेत. तर त्यातला आता हा सतरावा गुरुवार आहे आजचा. आणि त्या दिवशी दत्त जयंती पण आलेली आहे, पौर्णिमा पण आलेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार महालक्ष्मीचा गुरुवार पण आलेला आहे. तर खूप असं छान वाटतं मला. आणि मग नंतर मी देवघरातली पूजा वगैरे करून घेतली आणि उंबरठ्यालासुद्धा हळदीचं लेपन वगैरे केलेलं आहे, बघू शकता. तर हे काय मला तुम्हाला दाखवताच आला नाही, कारण खूप उशीर झाला असता. तर मग त्यामुळे म्हटलं अगोदर पटपट सगळी पूजा वगैरे उरकून घेऊ आणि मग नंतर मी तुम्हाला व्हिडिओ वगैरे दाखवत दाखवते व्हिडिओमध्येच मी.
बोल ना बबलू. घरी आहे, घरी. बरोबर.
तर या ठिकाणी उंबरठा लेपन वगैरे झालेलं आहे आणि या ठिकाणी हॉलमध्ये एक स्वामींचा दत्त महाराजांचा असा फोटो ठेवलेला होता. तर त्या फोटोलासुद्धा हार वगैरे घातला, षडोपचारे फोटोची पूजा वगैरे केली आणि छान असं. तर
तर आता सगळे देवपूजा वगैरे झालेली आहे माझी आणि आता अजून बाऱ्या बके बरेच काम. तर आता देवपूजा वगैरे झालेली आहे आणि आता घरातली कामं थोडीशी बाकी आहेत, तर ती कामं वगैरे करून घेते. तर कपड्यांच्या घड्या वगैरे मारायच्या आहेत, कपड्यांच्या घड्या पडल्यात. स्वयंपाक वगैरे झाला दुपारचा, आता जवळजवळ साडेबारा वाजत आलेले आहेत. अजून थोडंसं काम बाकी आहे, ते आवरून घेते आणि मग पुन्हा तुम्हाला भेटते. तर जमलं तर आम्ही इथे एक स्वामींचं मंदिर आहे, तर दत्त महाराजांचं मंदिर काय आमच्या इथं जवळ नाही कुठं दत्तांचं मंदिर, तर स्वामींचं मंदिर आहे. तर आम्ही स्वामींच्या मंदिरात जाणार आहोत पाच सहा वाजता. तर गेले तर नक्कीच तुम्हाला तिथला पण व्हिडिओ मी दाखवेन, पण आता जाणं होतं आहे का नाही आता काय सांगता येत नाही. तर गेले तर तुम्हाला नक्कीच मी दाखवेन.
तर मग दुपारी थोडंसं काम आवरलेलं होतं, तर म्हटलं मग एक केळी आणि ज दूध त्यामध्ये टाकून थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं आणि ज्यूस वगैरे घेतला आणि थोडंसं बसले, कारण खूप द थकली होती मी सकाळपासूनच. आणि मग या ठिकाणी आत्ताशी टी व्ही चालू केला आणि सकाळपासून घरामध्ये इतकं प्रसन्न वातावरण होतं की पूर्ण घरभर धूप दीप अगरबत्तीचा सुवास येत होता छान असा मस्त.
आणि आजचा गुरुवारचा दिवस खूपच पॉझिटिव्ह आणि खूपच प्रसन्न असं वाटत होतं. मग त्यानंतर मी डायरेक्टच तुम्हाला संध्याकाळचा व्हिडिओ दाखवत आहे. तर संध्याकाळची या ठिकाणी सहा वाजलेले असतील. तर मी लवकरच स्वयंपाकाला लागलेले होते. चार वाजताच मी स्वयंपाकाला लागले. या ठिकाणी मेथीची भाजी, वांग बटाट्याची भाजी, वरण भात, चपात्या सगळा स्वयंपाक करून घेतलेला आहे. आणि आता फक्त चपात्या बाकी आहेत, तर पीठ मळून ठेवलेलं आहे आणि आता पटपट चपात्या पण करून घेते. बघू शकता तुम्ही या ठिकाणी स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे आणि थोडीशी भांडी आहे ती बेसिनमध्ये ठेवलेली आहेत. आता भांडी घासून घेते. किचन वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. म्हटलं आता चला पटपट भांडी घासून घेऊया.
असं जवळ घ्यायचं म्हणलं तरी शूट करता येतं चांगलं. याला लय भारी स्टँड आहे, मापात एकदम असं.
तर या ठिकाणी मी पटपट पटपट भांडे घासून घेत आहे. थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे, कारण मग खूप मोठा व्हिडिओ झाला असता म्हणून. तर या ठिकाणी आता सगळी भांडी वगैरे घासून ठेवलेली आहेत आणि मग संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे केली, घरामध्ये दिवे वगैरे लावले आणि साडी वगैरे बदलून आता मी निघालो आहोत दत्त मंदिरामध्ये. आम्हाला माहितीच नव्हतं इथे जवळ एक दत्त मंदिर आहे, पण अचानक आम्हाला सांगितलं की इथं आहे म्हणून. तर माझ्याच मुलाने सांगितलं होतं की आई इथे आहे जवळ एक मंदिर. तर आम्ही त्या ठिकाणी पहिल्यांदाच चाललेलो आहोत. तर बघू शकता या ठिकाणी खूप सुंदर असं मंदिर आहे.
राजेंद्र सिंग एकशे एक रुपये. धन्यवाद.
तर आम्ही इथे आलेलो आहोत. दत्त महाराजांचंच मंदिर आहे, तर तुम्ही बघालेलं आहे. तर आम्हाला माहिती नव्हतं इथे आहे म्हणून. घरापासून जवळच आहे, पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावर. तर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत, दत्त महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं आणि या ठिकाणी कीर्तन वगैरे चालू होतं.
धरा ना इकडे या. मला पाय पडू ना. ठेवली केळी.
तर मग मी पाच केळी वगैरे प्रसादासाठी या ठिकाणी वाटायला. तर त्याचा काही व्हिडिओ मी घेतला नाही. म्हटलं जाऊ द्या, प्रसादात देवाला वाटतो तर त्याचा काही व्हिडिओ बनवायचा.
सुट्टे सुट्टे करा ना, सगळे वरती काढा.
तर मग या ठिकाणी माझे मिस्टर केळी काढून देत होते पिशवीतून आणि भरपूर साऱ्या महिला वगैरे आलेल्या होत्या.
थांबा थांबा, मला बी देऊ दे, देऊ दे ना.
कीर्तन चालू होतं या ठिकाणी. मग सर्वांना छान अशी केळी वगैरे वाटली आणि थोडा वेळ तिथे बसले मी थोडंसं. आणि मग पुन्हा पुन्हा एकदा दर्शन घेतलं आणि छान या ठिकाणी असा झोका बांधला होता दत्त महाराजांसाठी. तर मस्त त्याला असं फुलांनी सजवलेलं होतं पाळणा. तर तिथे खूप छान असे फोटो वगैरे काढले, व्हिडिओ वगैरे काढले आणि मग थोडं वाटले आणि मग घरी आलो. मंदिरामध्ये थोडंसं बसून मग घरी आलो. मग त्यानंतर वाटेत थोडंसं लाडूचा प्रसाद घेतला, कारण घरी मला आरती करायची होती.
नको. मोंट्याला विचारा काही खायचं. नको नको, ढोकळा नको, थंड असते तसं कशा.
घरी मी पूजा मांडलेली होती. मग घरी आल्यावर छान असे प्रसादासाठी लाडू घेतले आणि मग घरी आले. घरी आल्यावर छान असं देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि मस्त अशी आरती करून घेतली आणि अगोदर पोथी वाचून घेतली, नंतर मग आरती करून घेतली. आणि या ठिकाणी मी आवाज म्यूट केलेला आहे आरतीचा, कारण कॉपीराईट येईल म्हणून. तर अशा पद्धतीने दिवसाचा शेवट झाला खूप छान. आणि सकाळी मी लवकरच उठले होते पाच वाजता. मग तिथून पुढे सगळं आवरलं. तर आजचा दिवस कसा गेला काहीच कळालं नाही, कारण दिवसभर कामच काम होतं. पण खूप छान आणि खूप प्रसन्न असं वाटत होतं दिवसभर. स्वामींची देखील षडोपचारे पूजा वगैरे करून घेतली होती. सकाळीच मूर्ती वगैरे स्वच्छ धुवून घेतलेली होती मग त्यासाठी. आणि आज आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नक्की चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कमेंट करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर एकही कमेंट येत नाही, कारण मला कळतच नाही व्हिडिओ कुठपर्यंत जातात आणि कुठल्या कुठल्या गावामध्ये बघितले जातात. नक्कीच तुम्ही जर व्हिडिओ बघत असलात तर कुठल्या गावातून व्हिडिओ बघता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढेच अशा एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.